नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कार गोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक 90 ऐकणार आहोत. बालमित्रांनो, गणित सप्ताह विशेष गणितज्ञ कथामालेत आज सहावी गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अंकगणितीय खेळांसाठी प्रसिद्ध असणारे थोर भारतीय गणिती श्री दत्तात्रय रामचंद्र कापरेकर यांची गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दत्तात्रय रामचंद्र कापरेकर हे रामानुजन यांच्या नंतरचे जागतिक कीर्तीचे गणितज्ञ होते. त्यांचा जन्म 17 जानेवारी 1905 ला डहाणूमध्ये झाला. कापरेकर आपल्या महाराष्ट्राचे आहेत याचा संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान आहे. त्यांचे वडील कारकून होते, मात्र त्यांना ज्योतिषशास्त्राचे फार वेड होते. त्यामुळेच दत्तात्रयांना लहान वयातच अंकशास्त्राची गोडी लागली. लहानपणापासूनच गणिती कोडी सोडवण्याचा त्यांना छंद लागला. बालमित्रांनो, कापरेकरांना गणिताची इतकी आवड होती की त्यांना गणितानंद कापरेकर असेही म्हटले जायचे. अंकशास्त्रावरील प्रभुत्वामुळे त्यांना अनेक महाविद्यालयात गणिताचे व्याख्यान देण्यासाठी बोलवत असत. ते स्वतःबद्दल गमतीने काय सांगायचे माहितीये? ते सांगत असत की एखाद्या व्यसनी व्यक्तीला आनंद मिळवण्यासाठी जसे व्यसनाची हाव असते, त्याप्रमाणेच मलाही कायम अंकांचीच हाव असते. अंकांचीच नशा मला चढलेली असते. त्यांनी कॉलेजपर्यंतचे शिक्षण ठाण्यात घेतले, तर त्यापुढील शिक्षणासाठी त्यांनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजला प्रवेश घेतला. बालमित्रांनो, नाशिक जवळच्या देवळाली येथे ते शिक्षक होते आणि 1962 मध्ये ते निवृत्त झाले. त्यांची राहणी अत्यंत साधी होती. धोतर, कोट, टोपी हा त्यांचा रोजचाच वेश.
कापरेकरांनी दोन्ही बाजूंनी वाचले तरी तोच मजकूर येतो अशा इंग्रजी, मराठी आणि हिंदीतील शब्दांचे प्रदर्शन एकदा भरवले होते. उदाहरणार्थ डालडा, काजू भाजू का. पुढे याच कल्पनेवरून कदाचित त्यांना उलटसुलट संख्यांची कल्पना सुचली असावी. एकदा आगगाडी स्टेशनवर किती वेळ थांबते याचे उत्तर अगदी गमतीदार दिले होते. ते म्हणाले 2 2 2 2 2 2 म्हणजे 2 2 2 2 2 2 म्हणजेच 2ला 2 मिनिटांपासून 2 वाजून 2 मिनिटांपर्यंत अशी 4 मिनिटे गाडी स्टेशनला थांबते. आहे की नाही गंमत मित्रांनो? कापरेकरांनी कापरेकर स्थिरांक शोधून काढला होता. 6174 या 4 अंकी संख्येतील आकड्यांची उलटापालट केल्यास 24 4 अंकी संख्या मिळतात आणि त्यातील कोणत्याही एका संख्येतील अंक चढत्या व उतरत्या क्रमाने मांडले आणि मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर उत्तर 6174 हीच संख्या येते. अशा प्रकारे त्यांच्या या शोधाची नोंद मार्टिन गार्डनर नावाच्या एका लेखकाने अमेरिकन मॅथमॅटिकल मंथली या नियतकालिकामध्ये घेतली आणि तेव्हापासून 6174 ही संख्या कापरेकर स्थिरांक मान्य पावली. बालमित्रांनो, कापरेकरांनी दत्तात्रय या स्वतःच्या नावाच्याही संख्या शोधल्या. दत्तात्रय या नावात जसे ब्रह्मा, विष्णू, महेश अशा 3 देवता आहेत, त्याप्रमाणे 3 वर्गदर्शन देणाऱ्या संख्याही गणितात आहेत हे त्यांनी शोधून काढले. उदाहरणार्थ 49 या संख्येमध्ये 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9 आणि 7चा वर्ग 49 असे 3 वर्ग समाविष्ट आहेत.
दत्तात्रय संख्या, जादूचा चौरस, जादूचा षटकोन, पालिंड्रोम संख्या म्हणजे उलटसुलट संख्यांची गंमत, स्वयंभू नंबर, हर्षद नंबर असे अनेक अंकगणितीय शोध त्यांनी लावलेत. त्यांच्या या कार्याची नोंद मार्टिन गार्डनर या अमेरिकन विज्ञान व गणित लेखकाने 1975 साली सायंटिफिक अमेरिकन या प्रसिद्ध नियतकालिकातील मॅथमॅटिकल गेम्स या स्तंभात श्री दत्तात्रय रामचंद्र कापरेकर यांच्याविषयी लिहिले आणि याच लिखाणामुळे कापरेकर यांची अवघ्या जगाला ओळख झाली. त्यानंतर अवघ्या 11 वर्षातच वयाच्या 81व्या वर्षी वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले. त्यांच्या या महान कार्याला विनम्र अभिवादन करून आज आपण इथेच थांबूयात. पण बालमित्रांनो, तुम्ही मात्र कापरेकरांनी शोधलेले अंकगणितीय खेळ शोधा आणि त्यातील गंमत अनुभवा. तुम्हाला या अंकगणितीय खेळांची नक्कीच मजा येईल बघा. चला तर मग उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका महान गणितज्ञाच्या गोष्टीसोबत आपल्याच लाडक्या उपक्रमात, ज्याचं नाव आहे ऐकू आनंदे संस्कार गोष्टी. तोपर्यंत नमस्कार.